नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बहुगुणी असलेल्या शेंगांचा म्हणजे शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी बनवणार आहोत. अगदी झणझणीत दोन दोन भाकरी जास्त खाल अशी ही सुकी भाजी. आणि आपण शेवग्याच्या शेंगांची वेगवेगळ्या प्रकारची तर भाजी बनवतो, आमटी बनवतो, पण आज आपण ही अशी भाजी बनवणार आहोत की जी तुमच्या तोंडाला चव तर येणारच आणि पुन्हा पुन्हा कराल अशी ही शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी बघणार आहोत. अगदी झटपट होते, फक्त पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं फक्त मसाला भाजायचा आहे आणि तयार आहे आपली अगदी दहा ते पंधरा मिनटात अशी सुकी भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी आठ ते दहा अशा शेंगा घेतल्या होत्या, ज्या शेवग्याच्या शेंगा असतात त्या, आणि त्या शेंगा मी पूर्ण कट केलेल्या आहेत या साईजमध्ये आणि कट करून त्या स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत. चला तर त्यानंतर मी इथं गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगा टाकलेल्या आहेत. पाणी कितपत ठेवायचं, पाणी शेंगा बुडतील इतपत पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण गॅस अगदी लो टू मीडियम साईडवरती ठेवून ह्या शेंगांवरती एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर एक पाचच मिनटं फक्त आपण याला गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. चला तर फक्त एक उकळी येऊ द्यायची, फक्त पाच मिनटं ठेवलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही अर्धकच्चं आपल्या इथं शेंगा शिजलेल्या आहेत, पूर्ण शेंगा शिजलेल्या नाहीत. चला तर त्यानंतर आपण गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. त्यामध्ये मी फक्त एकच चमचा तेल टाकलेला आहे. मोठा एक कांदा मी पूर्ण बारीक कट करून घेतला होता, टोमॅटो बारीक कट करून घेतले होते आणि त्यानंतर एक अर्धी वाटी आपल्याला ह्यामध्ये शेंगदाणे देखील टाकायचे आहेत. आता हे सगळं जिन्नस भाजत आलं की त्यानंतर आपण यामध्ये खोबरं टाकणार आहोत. खोबरं पण मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अगदी बारीक करून घेतलेलं आहे, ते देखील टाकायचं आहे. तुम्ही सुकं खोबरं पण यूज करू शकता. चला तर आता ही सगळी जिन्नस व्यवस्थित आणि खरपूस अशी भाजून घ्यायची, म्हणजे आपल्याला मसाला जास्त वेळ भाजत बसावा लागणार नाही. आणि काय करायचं, थोडा होता होईल तेवढा जरा जास्त भाजून घ्यायचा, कारण इथं आपल्याला मिक्सरचा वापर करायचा नाही, आपण इथं मिक्सर वापरणार नाही आहोत. थोडीशी ही जी भाजी आहे ती गावरान पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळं आपण ही भाजी म्हणजे सॉरी हे जो मसाला आहे तो आपण काय करणार आहोत, खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. त्यामुळे होता होईल तेवढं ही जे मसाला आहे तो आपण फक्त वर जास्तीत जास्त प्रमाणात भाजून घ्यायचा आहे. चला तर आता इथं मस्त असा खरपूस असा हा मसाला भाजला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि खाली उतरवून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि लगेचच एका आपण खलबत्ता घेतो, त्या खलबत्त्यामध्ये हे सगळा मसाला जो आहे तो काढून घ्यायचा आणि खलबत्त्यानं ह्याला आपण चेचून घ्यायचं. बघा यामध्ये शेंगदाणे आहेत, खोबरं आहे आणि कांदा देखील आहे. हे देखील बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, पण थोडंसं हे जास्त भाजल्यामुळं काय होतं, लगेचच कुटलं जातं, म्हणजे बारीक होतं. थोडंसं अर्धकच्चं राहिलं तरी चालू शकतं, कारण आपल्याला अर्धकच्चंच हे मसाला हवा आहे. चला तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असं कुटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी अर्धकच्चं असं झालेलं आहे, पूर्ण एकदम बारीक झालेलं नाही. चला आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. एक चमचा जिरे टाकायचे, अद्रक लसणाची पेस्ट एक चमचा टाकायची आणि त्यानंतर आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलं होतं, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते ताटामध्ये टाकायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं. पुन्हा एकदा हा मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी खमंग असा हा मसाला जेव्हा जेवढा तुम्ही भाजाल तेवढी ही आपली ही सुकी भाजी जी बनणार आहे ती अगदी खमंग अशी बनणार आहे. चला तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं, अजिबात करपवायचं नाही. आपण ही जी भाजी बनवणार आहोत ती गावरान पद्धतीतली भाजी आहे, त्यामुळं आपण जास्तीत जास्त भरपूर असे मसाले यामध्ये काही टाकणार नाही आहोत. तुम्ही पाहू शकता आता हा मसाला मस्त असा भाजला गेलेला आहे. आता तुम्ही पाह बघू शकता इथं मी लाल तिखट एक चमचा, चवीपुरतं मीठ, हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि धनेपूड अर्धा चमचा असं घेतलेलं आहे. आणि काश्मीरी लाल पावडर जी असते ती एक अर्धा चमचा घेतलेली आहे आणि आपला कोल्हापुरी मसाला जो असतो तो एक चमचा घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आपण एकत्र करायचं. पुन्हा एकदा ही पूर्ण जी चटणी टाकलेली असते आपण ती पूर्ण भाजली गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा मसाला पूर्ण ह्या तेलामध्ये पूर्ण तडतडू द्यायचा आणि त्यानंतर पाण्यासहित ह्या शेंगा आपण यामध्ये ओतणार आहोत. जेवढं तुम्ही पाणी शिजायला घालणार आहात तेवढं सगळं पाणी यामध्ये ॲड करायचं. का असं करायचं, कारण शेवग्याच्या शेंगा हा खूप आरोग्यासाठी चांगल्या असतात. आता यामध्ये मी टाकलेलं आहे चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यातली उरलेली चिंच पण यामध्ये टाकलेली आहे. काय असतं बघा, शेंगा ज्या शिजलेल्या असतात त्यामध्ये सगळा अर्क पाण्यात उतरलेला असतो आणि तेच पाणी आपण जर टाकून दिलं तर त्याच भाजीला चव राहत नाही. त्यामुळं पाण्यासहित त्या शेंगा टाकायच्या, अतिशय भन्नाट अशी चव होते. त्यामुळं पाणी काढायचं नाही, सगळं यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोडा वेळ आपण खालीवर परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट अशी त्याला टेस्ट पण आलेली आहे आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर अशी ही शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी आपण बनवलेली आहे आणि ती देखील अतिशय सुंदर झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी गरमागरम सर्व करायचं. अतिशय भन्नाट चव लागते आणि तुम्ही बघाल तर अतिशय सुंदर अशी ही भाजी बनलेली आहे. चला आता लवकरात लवकर चॅनलला कोल्हापुरी तडका या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.